बोलायचं लांबच राहिलं, बरोबर आहे. मग आता जर तुम्हाला सरांनी शिस्त लावली तर ही शिस्त तुमच्या आयुष्यभर टिकते. लहानपणचे धडे असतात, बाळकडू म्हणतात त्याला. हे जर तुम्ही आतापासून जर मनावर बिंबवले तर आपलं आयुष्य ते डोक्यात घेऊन चालतो, आपण शिस्तीत वागतो. मग आता काय झालं, तुम्हाला सरांचा धाक राहिला नाही. तर सरांचा धाक न राहिल्यामुळं तुमच्यामध्ये शिस्त राहिली नाही आणि शिस्त न राहिल्यामुळं तुमच्याकडून कायद्याची हे होते, कायद्याच्या काय हिशोबाने तुमच्याकडून चुका होतात. आणि हेच मुलं लहानचे मोठे झाल्यानंतर काही चुकीचे कामं केले तर कायद्याची काही शिक्षा होते, मग पोलिसांकडे येतात, मग पोलिस त्यांना गोडीनं काही सांगून ऐकत नाहीत, मग त्यांना रट्टे द्यावं लागतात. मग शेवटी आलं काम छडीवरच.
<laughs> हा,
जी पहिली छडी खायची वेळ होती ती नंतर मग वया वयाची मर्यादा ओलांडल्यानंतर तीच वेळ येते माणसावर.
मार डायरेक्ट मार.
हे योग्य वेळात जर योग्य छडीचं जर वय असतं तुमचं लहानपणचं, या वेळ या टायमात जर तुम्हाला छडीचा मार भेटला, शिक्षा भेटली, तुम्ही त्या घाबरता चुकीचं काम करायला, शिस्तीत राहता. आणि ही शिस्त जर तुम्ही आता जर पाळली तर पुन्हा आयुष्यभर तुमचं सुखी राहता तुम्ही. आता ही छडी भेटली नाही तुम्हाला, आता तुमच्या अंगात शिस्त राहत नाही, मग उद्या कायद्याचं उल्लंघन झालं तुमच्या तुमच्याकडून मग पोलिसाचा मार खायची वेळ येते, बरोबर आहे की नाही?